बघा, आपण भाषिक खेळ आणि शब्द मालिकेच्या आधारे आज आपण एक घटक बघणार आहे. इयत्ता दहावीमध्ये ज्यावेळी बोर्ड परीक्षा देतोय आपण, त्यावेळी एक मोठा शब्द देऊन त्यातून लहान लहान छोटे शब्द जे लपलेले असतात ते शोधायचा मार्क भरपूर असतात. त्यामध्ये वेगवेगळे शब्द आहेत. आज आपण बघणार आहोत. बघा, शब्द दिलेले कोणते आहेत बघा.
या मोठ्या
मोठ्या शब्दातून लपलेले छोटे छोटे शब्द आहेत. आता पहिला शब्द दिलेला आहे बघा, अहमदनगर.
नगर या मोठ्या शब्दामध्ये लपलेले छोटे शब्द आहेत.
अहमद. त्यानंतर कोणता शब्द दिलेला आहे? मदन. त्यानंतर शब्द दिलेला आहे नगर आणि दुसरा पुढचा शब्द दिलेला आहे नग. म्हणजेच काय केलंय बघा, इथं अहमदनगर शब्दापासून एक शब्द आहे की नाही अहमदनगर, त्यापासून अहमद एक, मदन एक, नगर एक आणि नग एक असे शब्द तिथं काय केलेले आहेत, वेगवेगळे लहान शब्द तयार केले आहेत. आता आपण एक मग
पुढील मोठा शब्द आहे ज्ञानरचना.
आता इथं एक शब्द दिलेला आहे. मगाशी जो अहमदनगर शब्द बघितला त्यापासून लहान लहान शब्द आपण तयार केलेत. आता ज्ञान रचनावाद, ज्ञान रचनावाद हा शब्द आहे. त्यापासून मला पुढे येऊन लहान लहान शब्द कोण एक तयार करून दाखवेल रे? लहान येऊन दाखवायचा. हा ये, इथं पहिला, दुसरा, तिसरा असे शब्द लिहित लिहित जायचं. हा सांग, कोणता शब्द तयार होतो अगोदर सांग, इकडे तोंड करून.
पहिला शब्द ज्ञान तयार होतो.
हा, ज्ञान लिहि तिथं. हा, ज्ञान हा शब्द एक तयार झाला त्यामध्ये. दुसरा अनेक शब्द मला कोण लिहून दाखवतोय? हा या समृद्धी.
रचना.
हा तिकडे सांग बघून.
रचना.
रचना हा शब्द तयार होतो. हे दोन शब्द तयार होतात का? अजून कोणता तयार तयार होतो का नाही? हा तो एक सांगे. लिहित वाद. असे वेगवेगळे लहान आपणाला शब्द तयार होतात. आता मग बाल भारती शब्द असेल, युवक भारती, मोठे मोठे शब्द आहेत, असे शब्दापासून लहान लहान शब्द आपल्याला तयार होतात. असं शिकायला तुम्हाला आवडतं का? बरं, मला पुढे येऊन कोण सांगेल शिकायला तुम्हाला अशा पद्धतीने कशा आवडतं ते? नूतन, आपण असं जे शिकतोय मराठी भाषा ही दैनंदिन अभ्यासापेक्षा वेगळी वाटते का तुला? आणि तुला काय वाटतं ते जरा थोडक्यात सांग.
होय. असे शब्द खेळायला आपल्याला खूप मजा येते आणि यामुळे आपली मराठीची ओ वोकॅबली वोकॅबलरी म्हणजे शब्दसंपदा ही वाढत असते.